जय भीम साथींनो, आज खरं तर या ठिकाणी आपल्या समोर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस आपल्या समोर येऊन थांबलेली आहे. या जगातला सगळ्यात मोठा फेस्टिवल, सगळ्यात मोठी जयंती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्या डोळ्यासमोर आहे. त्याचसोबत एप्रिल आणि मे महिन्याच्या दरम्यान महाराष्ट्रभरामध्ये किंवा देशभरामध्ये लगन सराईचा मौसम सुरू झालेला असतो. आता तुम्ही म्हणाल की बाबा या विषयाचा आणि जयंतीचा काय संबंध? आज मी जो विषय तुमच्याशी चर्चा करणार आहे की थोड्या दिवसांपूर्वी मी माझ्या एका समाज बांधवाच्या घरी गेलो असता त्याच्या घरातील एक महिला केर कचरा काढत होत्या आणि ते केर कचरा काढत असताना त्या ठिकाणी एक पत्रिका मला सापडली आणि त्या पत्रिकेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि गौतम बुद्धांचा फोटो होता. तेव्हा मी त्यांना म्हटलं की आपण बाबासाहेबांच्या नावावर कुणी विटंबना केली, अपमान केला तर आपण रस्त्यावर उतरतो, आपले भीमसैनिक शहीद व्हायला तयार होतात आणि आपल्याच घरामध्ये जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेल्या प्रतिमा असतात, पत्रिका असतात, त्या केर कचऱ्यामध्ये जातात तेव्हा आपल्याला लाज वाटत नाही का? लाज वाटली पाहिजे. आपण मोठ्या हौशीने मौजेने बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पत्रिकेवरती छापत असतो, मान्य आहे. गौतम बुद्ध असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे आपले आदर्श आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला आपल्या लग्नातल्या शुभकार्यामध्ये असेल, आनंद उत्सवामध्ये असेल, तो शंभर टक्के पाहिजे. पण मित्रांनो, आपल्या या कृतीमुळे बाबासाहेबांचा कुठेतरी अपमान होतोय का याचा विचार करा. तुम्ही लग्नपत्रिकेवरती बाबासाहेबांचा फोटो छापल्यावरती, गौतम बुद्धांचा फोटो छापल्यावरती तुमच्या लग्न आटोपल्यानंतर त्या पत्रिकांचं काय होतं याचा विचार कधी केलाय का आपण? नाही केला. या पत्रिका कुठेतरी केरामध्ये सापडतात, कचऱ्यामध्ये सापडतात. म्हणजे हा प्रकार आपण आपल्याच बापाचा खून केल्यासारखा आहे असं आपल्याला वाटत नाही का? वाटत नसेल तर वाटलं पाहिजे. शहीद होण्यासाठी आपले भीमसैनिक तयार आहेत, सोमनाथ सूर्यवंशी सारखे, की बाबासाहेबांचा अपमान झाला, विटंबना झाली तर आपण रस्त्यावरती उतरतो. ही लोक त्या गोष्टीला कारणीभूत धरून दंगली घडवण्याचा प्रयत्न करतात. आपण आपला पर्यायाने जीवही द्यायला तयार होतो, पण बाबासाहेबांचा अपमान आपण सहन करत नाही. पण जेव्हा अशा गोष्टी आपल्याच घरात होतात तेव्हा आपण विचार करत नाही का? लाज वाटली पाहिजे त्या गोष्टीची. आणि ही गोष्ट मी फक्त आंबेडकरी समुदायातील व्यक्तींना संबोधून सांगतोय असं नाहीये. इतर समाज बांधवही जे असतील, ते गौरी गणपतीचे फोटो असू द्यात किंवा इतर देवी देवतांचे फोटो असू द्यात, ते पत्रिकेवरती छापतात. मित्रांनो, या पत्रिका अक्षरशः केरात पडलेल्या सापडतात हो, केरात, कचऱ्याच्या डब्यात असतात. ते घंटा गाडीवाले येतात ना सकाळी, त्यांच्या कधीतरी बघा त्यांच्या गाड्यांमध्ये किती पडलेल्या असतात त्या, तर घाणीच्या अवस्थेत असतात त्या. मग तेव्हा अपमान होत नाही का? एखाद्या देवी देवतेवरती एखाद्याने एखादं चुकीचं वाक्य बोललं, विटंबना केली तर आपण रस्त्यावरती उतरतात.
अक्षरशः दंगली घडतात, लोकांचे जीव जातात, मालमत्तेची हानी होते. मग आपल्या अशा कृत्यामुळे जेव्हा खरोखर तो अपमान होतो तेव्हा आपल्याला लाज नाही वाटत का? मित्रांनो, याच्यावरती पर्याय फक्त एवढाच आहे की आपल्या घरातल्या लग्नपत्रिका असतील त्याच्यावरती कुठल्याही प्रकारे बाबासाहेबांचा फोटो असेल, गौतम बुद्धांचा असेल, देवी देवतांचे फोटो असतील, हे छापू नका. हा फरच तर आपण नाव छापू शकतो, कारण आपल्याला त्यांचा आशीर्वाद पाहिजे, ते आपले आदर्श आहेत. कदाचित नावही छापणं चुकीचं असेल की नावाचाही अपमान व्हायला नको, पण पर्यायाने एक वेळेस नाव आपण समजू शकतो, पण प्रतिमा असेल, फोटो असेल, छापू नका. हात जोडून विनंती आहे माझी समाज बांधवांना, अपमान होऊ देऊ नका बाबासाहेब आंबेडकरांचा. बाबासाहेबांनी आपल्या समाज बांधवांसाठी आयुष्य वेचलेलं आहे. जर का बाबासाहेबांवरती कोणी बोट उचललं तर आम्ही त्याचा हात कापण्याची भूमिका घेतो. माशे जी भांडगुळ आहेत की जे आपल्याच समाज बांधव आहेत की जे नजर चुकीने असेल किंवा चुकीने असेल असे कृत्य घडतायत, ते घडू देऊ नका. बाबासाहेबांचा फोटो असेल, गौतम बुद्धांचा फोटो असेल, प्रतिमेवरती घेऊ नका. धन्यवाद. जय भीम.